नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. खरड छाटणीमध्ये जून महिन्यात सत्तर ते शंभर दिवसात आपण काय कामकाज केलं पाहिजे जेणेकरून चांगली सूक्ष्मघड निर्मिती व त्या घडाचं पालनपोषण चांगलं होईल. व्हिडिओचा विषय अगदी संक्षिप्त स्वरूपात सांगतो. खरड छाटणीत जून महिन्यामध्ये सत्तर ते शंभर दिवसात काय कामकाज केल्याने चांगली घड निर्मिती होईल. आपण या ठिकाणी साधारणतः पासष्ट ते अडुसष्ट दिवसाच्या प्लॉटमध्ये आहोत. सबकेन नंतर या ठिकाणी आपण जर बघितलं, हे सबकेन झालेलं आहे. हे सबकेन झालेलं तुम्हाला दिसतं, हे डोळ्यातील अंतर कमी दिसतंय. पहिले तीन डोळ्यांमधलं अंतर अतिशय कमी ठेवण्यात यशस्वी आहे. टायगर बड चांगला आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा पानं मिळाले. शेंडा तुम्ही इथं थांबू शकतात. आलं लक्षात? शेंडा इथं थांबू शकतात. जसं आता या बाजूची काडी इथं सबकेनपासून हे डोळ्यातलं अंतर परत एकदा दाखवतो तुम्हाला, खाली घेऊन कॅमेऱ्यामध्ये दाखवतो. असं चांगलं अंतर म्हणजे इथं सूक्ष्मगड तयार झाला. आता याचं तुम्हाला शेंडा पिंचिंग करणं गरजेचं आहे. आता इथून पुढं तीन ते चार फवारण्या कोणत्या चांगल्या करायच्या. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे की तणनाशक फवारणी करायची की नाही, बरेचसे शेतकरी सांगतात. आता खाली बागेमध्ये इथं बघा, मोठ्या प्रमाणात तण या ठिकाणी दिसतंय. हे का ठेवलं गेलं की जो मे महिन्यामधील पाऊस होता, जूनमध्ये आपल्याला बऱ्यापैकी पाऊस खंड देतोय. मग सुरुवातीला ज्यावेळेस आपली बाग पस्तीस चाळीस पंचेचाळीस दिवसाची असते, मे महिन्यामध्ये एप्रिलच्या पहिल्या हप्त्यात छाटणी झाली, तिथं आपल्याला सूक्ष्मघड निर्मितीमध्ये होणाऱ्या पावसामध्ये वाढणाऱ्या आर्द्रतेमध्ये नायट्रोजन लेवल वेलीतील वाढणार, मग ते गवत एक्सेस नायट्रोजन खेचून घेणार, म्हणून आपण गवत ठेवून घेतलं. खरं जर पाहिलं तर गवत मजुरांकडून काढून घेतलं पाहिजे, पण सगळ्यांनाच माहिती आहे मजुरांचा अभाव किती आहे आणि तो खर्च किती होतो. म्हणून तणनाशकचा वापर कसा करायचा, कोणत्या प्रमाणात करायचा ते देखील आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तत्पूर्वी शेंडा या ठिकाणी अशा पद्धतीने असेल किंवा थोड्याफार फुटी पाठीमागं असतील, अशा जरी फुटी असतील, काही पाठीमागं अशा फुटी असतील, तिथं बोर्डोचा एक पहिला स्प्रे अतिशय महत्त्वाचा आहे, नीट लक्षात घ्या. तो बोर्डोचा स्प्रे घेत असताना या स्टेजला पहिला बोर्डोचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे. दोनशे लिटर पाण्याला एकरी चारशे लिटर पाणी गेलं पाहिजे. दोनशे लिटरला इन्स्टंट चुना चारशे ग्रॅम, मोरचूद आठशे ग्रॅम, सल्फर दोनशे ग्रॅम आणि टिल्ट पंचवीस ते तीस मिली असा एक स्प्रे तुम्ही घेतला गेला पाहिजे. हा स्प्रे झाल्यानंतर तुम्हाला करपा असेल, डावणी मिल्डू असेल, भुरी असेल, जांतोमोनस असेल, या चारी पाचही रोगांवर या बोर्डोचा खूप चांगला फायदा त्या ठिकाणी होईल. आणि जो काही एक्सेस शेंडा तुम्हाला म्हणजे शेंडा त्रास देतोय त्याच्यामध्ये आपण टिल्ट या बुरशीनाशकचा वापर करून त्या ठिकाणी थांबवण्याचा प्रयत्न करणार आहोत. कुठल्याही पद्धतीमध्ये एक्स्ट्रा कुठं म्हणजे कल्टरचा वापर असेल, वेगवेगळ्या त्या ठिकाणी बरेचसे जाणकार तुम्हाला सांगतात, तुम्हाला देखील माहिती आहे, पण त्याचा वापर अजिबात करू नका. हा बोर्डोचा स्प्रे झाल्यानंतर तणनाशकचा वापर करत असताना सकाळी अगदी नऊच्या आत या तणाचा बंदोबस्त चांगल्या पद्धतीने करायचा आहे. आपल्या वेलीला कुठलाही त्रास झाला नाही पाहिजे, त्यासाठी हवा नसताना सकाळी नऊच्या आत किंवा संध्याकाळी पाच साडेपाच ते सातच्या दरम्यान त्या ठिकाणी दोनशे लिटरचं प्रमाण तुम्हाला सांगतो. दोनशे लिटरला तुम्ही कुठलंही चांगलं तणनाशक त्या ठिकाणी घेत असताना अगदी नावानिशी तुम्ही राऊंडअप असेल, ग्लायसेल असेल, स्वीप पॉवर असेल, हे दोनशे लिटरला एक लिटर घ्या. त्या त्याच्यामध्ये एक किलो अमोनियम सल्फेट घ्या, शंभर मिली ते दीडशे मिली युरियासिल जे तुम्ही वापरतात, मी तर कुठल्याही व्हिडिओमध्ये गर्भधारणेसाठी युरियासिल सांगत नाही, पण वापरत असाल नसाल वापरत, त्या युरियासिलला जे सॉलोन तुम्ही वापरतात विरघळण्यासाठी ते दीडशे ते दोनशे मिली युरियासिलचं सॉलोन त्याच्यामध्ये त्या तणनाशकमध्ये आणि चांगलं एखादं स्प्रेडर त्यामध्ये घ्या, त्यामध्ये अडीचशे ते तीनशे ग्रॅम अडीचशे ते तीनशे ग्रॅम तुम्हाला त्या ठिकाणी जी काही आपण कपडे धुवायला निरमा पावडर असेल, रिन पावडर असेल, कुठलंही डिटर्जंट पावडर त्या ठिकाणी अडीचशे ते तीनशे ग्रॅम घ्या आणि त्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे झिंक दोनशे ग्रॅम आणि खोडकीड असेल, मिलीबग असेल तर त्या तणनाशकमध्ये लोकलच्या बागा असतील तिथं क्लोरो दोनशे ते अडीचशे मिली त्याच्यामध्ये टाकून घ्या, जेणेकरून त्या गवतावर घातलेली अंडी असेल, त्या अंडीमधून बाहेर येणार बाहेर येणारे अडल्ट असतील त्याचा बंदोबस्त चांगल्या पद्धतीने होईल. म्हणून अशा पद्धतीने त्या ठिकाणी पी डबल एस अकरा बावीस हे स्प्रेडर शंभर मिली दोनशे लिटरला, स्वीप पॉवर घ्या, ग्लायसिल घ्या, राऊंडअप घ्या दोनशे लिटरला एक लिटर घ्या, निरमा पावडर, डिटर्जंट पावडर अडीचशे ते तीनशे ग्रॅम, मीठ अर्धा किलो आणि पी डबल एस अकरा बावीस शंभर मिली, क्लोरो नावाचं जे कीटकनाशक आहे ते दोनशे ते अडीचशे मिली लोकलच्या बागांसाठी. एक्सपोर्टच्या बागा असतील तिथं मेटाबीट पाचशे मिली असा तो तणनाशकमध्ये या सगळ्या मिक्स करून तणनाशकचा वापर सकाळी नऊच्या आत किंवा संध्याकाळी पाच नंतर हवा नसताना व्यवस्थितरित्या करून घ्या. पहिला बोर्डोचा स्प्रे दिला, आता तुमची काडी कुठंतरी ऐंशी दिवसाला, पंच्याहत्तर ऐंशी दिवसाला आळायला सुरुवात होईल, खालून पांढरी पडायला सुरुवात होईल. आता इथं जर आपण बघितलं, हा बाग, ही बाग साधारणतः आज दिनांक व्हिडिओ घेत असताना माझ्या अंदाजे तेरा एप्रिलला छाटणी केलेली आहे, तेरा एप्रिलला छाटणी केलेली आहे आणि आपण हा एक साधारणतः चार जूनला व्हिडिओ घेतोय, म्हणजे एक साधारणतः पंचावन्न चोपन्न पंचावन्न दिवसाची बाग आहे. मग आपला व्हिडिओचा विषय काय आहे की चोपन्न पंचावन्न सत्तर ते शंभर दिवस, पण जिथं जिथं फुटी लवकर फुटून आल्या पंचावन्न साठ दिवस असतील अशी स्टेज असेल, स्टेज नीट लक्षात घ्या दिवसापेक्षा, त्या ठिकाणी पहिला स्प्रे झाल्यानंतर चार दिवस जाऊ द्या, चार दिवसानंतर पुढचा स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या घडाचं पालन पोषण होणं, काडी चांगली आळून येणं, काडीतला पीच चांगला तयार होण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी दोनशे लिटरला वरद फर्टिलायझरचं बड कवर बड कवर दोनशे लिटरला पाचशे मिली, I C एलचं zero forty nine thirty two zero एकोणपन्नास बत्तीस या खताची मात्रा पाचशे ते सहाशे ग्रॅम, बोरान हे सूक्ष्म अन्नद्रव्य शंभर ग्रॅम. परत चार पाच दिवस जाऊ द्या, चार पाच दिवसानंतर एस ओ पी एक किलो, कॉपर चारशे ग्रॅम आणि टिल्ट पंचवीस मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. तीन स्प्रे झाले तुमचे दहा बारा दिवसामध्ये, तणनाशकचा वापर झाला तर जमिनीतून आपल्याला दोन अन्नद्रव्य व्यवस्थापन त्या ठिकाणी साठ पासष्ट दिवसापासून शंभर दिवसाला काय करायचे, साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर दिवसाच्या दरम्यान तुम्हाला स्लरी द्यायची त्या ठिकाणी.
त्या ठिकाणी स्लरी देत असताना एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि दहा किलो झिंक सल्फेट आणि चार किलो गुळ अशी स्लरी देऊन घ्या. वीस ते पंचवीस दिवस जाऊ द्या, त्यानंतर तुम्हाला द्यायचंय एकरी दहा किलो एस ओ पी किंवा दहा किलो झिरो झिरो पन्नास हे जमिनीच्या माध्यमातून देऊन घ्यायचंय. त्यानंतर दोन ते तीन बोर्डोच्या फवारण्या कधी आणि कशा करायच्या, जेणेकरून पानं शेवटपर्यंत टिकले पाहिजे, काडी चांगली तयार झाली पाहिजे. काडीमध्ये झालेला सूक्ष्मगड जो तयार झालाय त्याचं पालनपोषण शंभर टक्के चांगलं होऊन गोडीबार गोडीबार छाटणीमध्ये चांगला स्ट्रॉंग गड तुम्हाला मिळाला पाहिजे. तिथं मग बाराव्या अकराव्या दिवशी घड कमकुवत दिसतोय, घड बाळीवर जातो की काय, ही समस्या यायलाच नाही पाहिजे. त्याच्यासाठी अशा पद्धतीने काम करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. जिथं जिथं हेवी रेन झाला, मोठा पाऊस झाला, काही बागा अजून तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास दिवसाच्या आहेत, थांबल्या जागेवर, ट्रेसमध्ये आहे, बागा पिवळ्या दिसत आहेत, त्या शेतकऱ्यांसाठी एक स्लरी सांगतो. पंचावन्न साठ सत्तर पंच्याहत्तर दिवसाच्या बागांना देखील चालेल, पण जिथं पिवळेपणा दिसतोय, बाग थांबल्यासारखी वाटते, बाग निस्तेज दिसते, तिथं एकरी एक लिटर प्लॅटिनम, एक लिटर प्लॅटिनम, पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट, दहा किलो झिंक सल्फेट, पाचशे ग्रॅम इड्डा फेरस, पाचशे ग्रॅम टचअप आणि चार किलो गुळ असे चोवीस ते अठ्ठेचाळीस तास हे सगळं एकत्र करून जर तुम्ही सोडलं तर बाग तुमची ट्रेसमधून पूर्ण बाहेर येणार, चांगल्या पद्धतीने स्कोप त्या ठिकाणी मिळणार, शाकीय वाढ चांगली मिळणार, पेऱ्यातील अंतर देखील कमी राहणार, पानाचा लीफ इंडेक्स एरिया वाढणार, पानाचा आकार वाढणार, पानं शेवटपर्यंत निस्तेज होणार नाही, रणेंद्रियांची उघडझाप चांगली राहील, अन्न निर्मिती चांगली होऊन तुम्हाला सूक्ष्मगडाचं पालनपोषण चांगलं झालेलं त्या ठिकाणी दिसेल. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत आलात, चार पाच गोष्टी तुमच्या लक्षात आला असेल. बोर्डोचा पहिला स्प्रे चारशे इन्स्टंट चुना, आठशे मोरचूद, सल्फर दोनशे, टिल्ट पंचवीस मिली. त्यानंतर बारा ते पंधरा दिवसांनी दुसरा स्प्रे घेत असताना शंभर ग्रॅम चुना वाढवायचा आहे. इन्स्टंट चुना पाचशे ग्रॅम, मोरचूद एक किलो, सल्फर दोनशे ग्रॅम, एस ओ पी एक किलो किंवा झिरो झिरो पन्नास एक किलो अशा पद्धतीने पहिला जो बोर्डोचा स्प्रे होईल त्याच्यानंतर बारा तेरा दिवसांनी दुसरा स्प्रे तुम्हाला घेणं गरजेचं आहे. तणनाशकचा वापर कसा करायचा, अन्नद्रव्य व्यवस्थापन काय द्यायचं, निस्तेज पिवळ्या बागा असतील त्यासाठी स्लरी सांगितली, जी स्लरी तुम्हाला सांगितली मॅग्नेशियम सल्फेट, झिंक सल्फेट, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघणं गरजेचं राहील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.